नमस्कार, Ribha's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. रोज तरी जेवणासाठी काय करायचं हा प्रश्न पडतोच. त्यासाठी मी आज एक छान अशी रेसिपी आणि सोपी रेसिपी घेऊन आलेली आहे, वांग्याचे काप आणि ताकाची कढी. तर ही रेसिपी जी आहे ते एक खूप सोपी आहे. एक दहा मिनिटामध्ये कढी होऊन जाते आणि पंधरा ते वीस मिनिटामध्ये काप होऊन जातात. चला तर मग बघूया याची रेसिपी. मी इथं ताक घुसळून त्याचं लोणी काढून घेतलेलं आहे. छान असं आंबट जास्त नाही आहे हे ताक. तर याच्यामध्ये तीन चमचे बेसन घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याची फाईन पेस्ट करून घ्यायची. त्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत अशी त्याची छान पेस्ट करून आपण घ्यायची. तर अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये मी पाणी घालून त्याची पेस्ट तयार करून घेत आहे. आणि आता इथं बघू शकताय तुम्ही मी कशी त्याची पेस्ट बनवली आहे. तर याच्यामध्ये एकही गुठळी नाही आहे. ताकामध्ये बेसन घातल्याने काय होतं, आपल्या कढीला थोडासा घट्टसरपणा येतो. आता ते जे बेसनचं मिश्रण आहे ते मी ताकामध्ये ओतून ते चांगलं एकजीव करून घेणार आहे. तुम्ही ही अशा पद्धतीची कढी एकदा करूनच बघा. तर इथं आता मी काय केलंय, एक पॅन गरम करत ठेवलाय, त्यात दोन चमचे तूप मी फोडणीसाठी घेतलंय. तुपाची फोडणी दिल्यानं कढी खूप चवीला छान होते. तर आता याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी देणार आहे मी. आणि जिरे मोहरी तडतडल्यानंतर कढीपत्ता थोडासा घालायचा आणि कढीपत्ता छान फोडणीमध्ये तडतडला की एक दोन मिरचीचे तुकडे, त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट इथे घालायची आहे. आलं लसूण पेस्टने आपल्या कढीला खूप छान चव येते. हे सगळं छान एकजीव करून आपण भाजून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. फोडणीत का कोथिंबीर टाकायची, तर ती कढीमध्ये हिरवीगार छान राहते, याच्यासाठी फोडणीत टाकायची. वरून टाकली की त्याचा कलर बदलतो. आणि थोडासा हिंग घालायचा. तुम्ही हवं तर हळद सुद्धा घालू शकताय. मी न हळद घालता बनवलेली आहे कढी. आणि जे आपण ताक आणि बेसन याचं मिश्रण करून ठेवलंय ते याच्यामध्ये ओतून घ्यायचं छान. आणि चवीपुरतं मीठ आणि चवीपुरती साखर घालायची. इथं आपली कढी तयार आहे. अशी वाफाळलेली कढी छान भाताबरोबर खूप छान लागते आणि ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा. आता आपण बघणार आहोत वांग्याच्या कापाची रेसिपी. तर इथं छान मोठ्या वांग्याचे मी असे काप करून घेतलेले आहेत. तर चला तर मग आपण याच्यासाठी मसाला बनवूया. तर इथं मी लाल काश्मीरी पावडर वापरलेली आहे एक चमचा. त्यानंतर गरम मसाला मी एक चमचा घेणार आहे, तुम्ही इथं बघू शकताय. आणि एक चमचा जिरेपूड. जिरेपूडने काय होतं, आपल्या वांग्याच्या कापांना खूप छान चव येते. आणि एक चमचा धनेपूड घ्यायची आणि त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी आपण इथे घेणार आहोत. कसुरी मेथीने आपल्या वांग्याला खूप छान वास येतो. चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद. आणि आता एक चमचा आलं लसूण पेस्ट इथं घेतलेली आहे आणि दोन चमचे रवा. रव्याने आपले वांग्याचे काप खूप कुरकुरीत आणि छान होतात, त्याने त्याला टेक्स्चर खूप छान होतं. हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं, तुम्ही इथं बघू शकताय. आणि याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा टाकायची, याच्याने आपल्या वांग्याला खूप छान चव येते. आणि थोडासा लिंबू पिळून घ्यायचा आणि परत ते छान असं मिक्स करून घ्यायचं. इथं आता आपला मसाला तयार झालेला आहे आणि तो आता आपण जे वांग्याचे काप करून ठेवलेले आहेत त्यांना लावून घ्यायचा. तुम्ही असे हे वांग्याचे काप एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतात आणि खूप छान टेस्ट येते या मसाल्याने याला. खूप असे चटपटीत आणि छान हा पदार्थ होऊन जातो. तुम्ही एक साईड डिश म्हणून सुद्धा हे वांग्याचे काप बनवू शकताय. आता हा मसाला आपल्या सगळ्या फोडींना लावून झालेला आहे. तर आता एका पॅनमध्ये हे सगळे काप आपण फ्राय करून घेऊयात. तर तर आता इथे मी एक पॅन गरम करत ठेवलाय आणि त्याला थोडंसं तेल लावून घेणार आहे आणि तो गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे सगळे काप ठेवून छान फ्राय करून घेणार आहे. आता पॅन गरम झालाय आणि त्यात आता हे सगळे काप ठेवून घेते. मंद आचेवरतीच हे काप भाजायचे, म्हणजे जास्त ते करपून द्यायचे नाहीयेत. एका साईडने छान फ्राय होऊन झाले की दुसऱ्या साईडने सुद्धा छान मंद आचेवरती फ्राय करून घ्यायचे. आता हे सगळं झाकण लावून मी झाकून ठेवणार आहे आणि थोड्या वेळाने नंतर आपण हे झाकण काढून सगळे उलटून घ्यायचे आहेत, म्हणजे दुसऱ्या बाजूनेही छान फ्राय होऊन जाते. तर अशा पद्धतीने मी सगळे हे काप उलटून घेतलेले आहेत आणि थोडंसं तेल टाकून पुन्हा हे छान फ्राय होऊन देणार.
तर आता इथं एक चमचाभर तेल मी घालून हे सगळे काप झाकून ठेवणार आहे झाकण लावून. तुम्ही इथं बघू शकताय. हे तोपर्यंत तयार होतात, आपण छान अशा टम्म फुगलेल्या पातळ भाकरी तयार करून घेऊया. तर आपल्या भाकरी तयार झालेल्या आहेत. अशी टम्म फुगलेली भाकरी आणि वांग्याचे काप कढी अप्रतिम जेवण लागतं हे. तर मी आता याचं ताट बनवून घेणार आहे. ही रेसिपी अतिशय सोपी, सात्विक आणि घरगुती जेवण कायम चांगलंच. तर अशा नवीन नवीन रेसिपीसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. अशाच नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. आजच्या पुरता धन्यवाद. Bye bye.